लोकसहभागाने मतदान टक्केवारी वाढवूया, प्रत्येकाने मतदान करून राष्ट्रभक्ती दाखवूया. मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ. मिरज येथे लोकांच्या सहभागाने व पुढाकाराने मतदान टक्केवारी वाढवण्यास प्रत्येकाने कर्तव्य भावनेने प्रयत्न करून 100% मतदान करूया, राष्ट्रप्रेम सिद्ध करूया, राष्ट्रीय उत्सव साजरा करूया, असे आवाहन तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी केले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान टक्केवारी वाढावी यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये विविध सेवाभावी सामाजिक संस्था, दिव्यांग, देवदासी संस्था प्रतिनिधींच्या व्यापक बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मोरे धुमाळ होत्या. मतदान जनजागृती संदर्भात प्रशासनाकडून विविध वैशिष्ट्यपूर्ण राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. उपस्थित प्रतिनिधींच्या सूचनांची दखल घेण्यात आली. तसेच कमी टक्केवारी मतदान क्षेत्रात विशेष लक्ष देण्याचे ठरले. 18 ते 21 नवमतदारांना प्रोत्साहन देण्याकरता विविध महाविद्यालय, सर्व धर्मगुरू, शासन पुरस्कार प्राप्त क्रीडा संस्था, रेशन परवानधारक, महिला बचत गट यांच्याशी संपर्क करण्याचे ठरले आहे. तसेच भविष्यात आयोजित संवाद फेरी, मानवी साखळी, घोषवाक्य स्पर्धा, पोस्टर प्रदर्शन सदर जाणीव जागृती उपक्रमात जनतेने कर्तव्य भावनेने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी रेड लाईट एरियामध्ये मतदार जनजागृतीकरता विशेष पुढाकार घेतल्याबद्दल भीमांगण महिला संस्था व वेशा एड्स मुकाबला परिषद संस्थांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. प्रास्ताविक नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, स्वागत नायब तहसीलदार आशिष सानप यांनी केले. यावेळी कृषी विस्तार अधिकारी मदन यादव, बचत गट प्रतिनिधी स्मिता शेळके, ब्रह्मकुमारी संस्थेचे BD Patil, निसर्ग संवादाचे महेश कुलकर्णी, निरामय योगचे प्राध्यापक राजू देसाई, साहित्यिक दयासागर बन्ने, भूपाळी ते भैरवीचे संपत कदम, कृष्णात पाटोळे, देवदासी ट्रस्टचे अनिल मोहिते, इंद्रधनुष्य कलाविष्कार धनंजय जोशी, निवडणूक साक्षरता मंचचे अमन पटेल, महिला समुपदेशन केंद्राचे वंदना लोकरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे गोडसे, दिव्यांग संघटनेचे यशवंत जाधव, भीमांगण महिला संस्थेचे सुरेखा शेख, आरोग्य हक्क समितीचे प्रमोद माळी, माहेरचे विजय तावरे आदी उपस्थित होते. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
मी डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 281 मिरज विधानसभा मतदारसंघ. आज मला आनंद आहे की माझ्या 281 मिरज मतदारसंघामधील सर्व स्वयंसेवी संस्था, NGOs, आणि त्याचबरोबर सर्व वेगवेगळे पदाधिकारी, इलेक्टोरल लिटरसी क्लबचे संबंधित मान्यवर यांना या ठिकाणी आम्ही आज स्वीप अंतर्गत निवडणूक प्रक्रियेमधील मतदारांचा मतदानातील टक्का वाढवण्यासाठी जी बैठक आयोजित केली होती, त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व स्वयंसेवी संस्थांनी त्यांच्याकडच्या ज्या काही प्रतिक्रिया, इनपुट्स आम्हाला दिलेले आहेत, त्या समावेश करून खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही अजून स्वीप अंतर्गतचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवत आहोत. मी सर्व नवीन मतदार असतील, त्याचबरोबर सर्व आमचे प्रौढ मतदार असतील, त्यांना परत एकदा खूप विनम्रपूर्वक विनंती करेन की दिनांक 7 मे 2024 रोजी आपल्या लोकशाहीचा जो सण आपण या ठिकाणी साजरा करतोय, या लोकशाहीच्या सणामध्ये सर्वांनी 100% सहभागी होऊन आपल्या या लोकशाहीला समृद्ध करूया. आपल्या मतदानातील आपला जो सहभाग आहे तो नोंदवून आपण एक समृद्ध भारत बनवण्यासाठी आपलं सहकार्य आणि आपला प्रतिसाद याच्या आम्ही अपेक्षेमध्ये 281 मिरज विधानसभा मतदारसंघामार्फत आपले परत एकदा दिनांक 7 मे 2024च्या मतदाना दिवशी सहर्ष स्वागत करत आहोत. धन्यवाद.